दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हा लाविली तू जीवापाड माया, आम्हा लाविली तू जीवापाड माया, कसे ऋण फेडू तुझे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. एकच साहेब एकच साहेब एकच साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चा भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा
बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब. विजय असो. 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 विजय असो.
धम्माच्या नियमाप्रमाणे कुठलाही कार्यक्रम असो, आपण विचरण पंचशीलाने सुरुवात करतो, तेव्हा याही वेळी
तथागत गौतम बुद्धांची, तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, एकच साहेब.
विजय असो. विजय असो. बाबासाहेब.
दुसरे अध्यक्ष आदरणीय शेंडे सर, अमरावती जिल्ह्याचे संघटक आदरणीय RK Bhatkar sir, Amravati जिल्ह्याचे समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय वंजारी साहेब, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित सगळे भारतीय बौद्ध महासभेचे इतर कार्यकर्ते व या संपूर्ण भीमसैनिक आणि भीमसैनिकांना माझा सप्रेम जय भीम, जय भीम. जरा जोर से एक बार घोषणा करेंगे तो जोश आ जाएगा. जय भीम. आजचा हा जो कार्यक्रम आहे हा निवड प्रक्रियेचा आहे. जसं आता माझ्या पहिले सरांनी सांगितलंच आहे की आपण भारतीय बौद्ध महासभेच्या तालुक्या कार्यकारिणीची निवड करायला आलेलो आहे. आणि ही भारतीय बौद्ध महासभा ही आपली एक मातृ संघटना आहे. आजची जी परिस्थिती सुरू आहे त्याच्याकडे पाहता आज आपल्याला आपल्या मातृ संघटना जिवंत ठेवण्याची अत्यंत गरज आज निर्माण झालेली आहे. कारण की त्या जर जिवंत राहतील तरच बाबासाहेबांचं स्वप्न आपण काहीतरी पूर्ण करू. कारण की बाबासाहेबांनी एक मोठं स्वप्न पाहिलं होतं की हा भारत देश मी संपूर्ण बौद्धमय करणार आहे. पण आपल्याला आपण त्यांच्या हयाती त्यांचं हे स्वप्न ते पूर्ण करू शकले नाही, परंतु ही जबाबदारी भारतीय बौद्ध महासभेवर त्यांनी सोपवली आणि त्या भारतीय बौद्ध महासभेची ही पूर्ण जबाबदारी झालेली आहे की आपल्या देशामध्ये जास्तीत जास्त बहुसंख्य बौद्ध अनुयायी कसे होतील, त्याचाच एक भाग म्हणून हा तिवसा जो तालुका आहे, या तिवसा तालुक्यामध्ये आपल्याला अशा कार्यकर्त्यांची गरज आहे की ज्यांना खरंच असं वाटतं की माझं हे कर्तव्य आहे, कोण काय करतं यापेक्षा मी समाजासाठी काय करू शकतो हे जास्ती महत्वाचं आहे. कारण की ही जबाबदारी प्रत्येक शिकलेल्या व्यक्तीची आहे आणि समाजाच्या प्रत्येक घटकाची आहे. कारण जर आपण बौद्ध म्हणून एकरूप झालो, आज आपण पाहत आहात की आपला एक साधा प्रश्न जो आहे बौद्ध गयेचा, आज 67 दिवस झालेले आहे, तो काही अजून सुटलेला नाही आहे. जोपर्यंत या देशात एक अशी लाट निर्माण होणार नाही की सगळे बौद्ध आहे आणि या बौद्धांचा त्याच्यावर जेव्हा प्रेशर पडेल तेव्हा कुठं इथले सरकार खडबडून जागे होतील आणि हे जागं करण्याचं काम आपल्या कार्यकर्त्यावर येणार आहे. तर आम्हाला कार्यकर्ते असेच पाहिजे की ज्यांना स्वतःला असं वाटतं की हे काम माझं आहे. जितकं माझी गरज माझ्या घरात आहे तितकी माझ्या समाजाला सुद्धा माझी गरज आहे आणि त्याचीच दृष्टी देण्यासाठी आम्ही आज आपल्यामध्ये आलेलो आहोत. कारण की अशी दृष्टी करून जर आपण बाहेर पडलो तर खरंच आपल्याकडनं अशी कोणतीही गोष्ट नाही जी आपण पूर्ण करू शकणार नाही. कारण की आज समाजामध्ये एक प्रकारची जी निराशा आलेली आहे ती घालवण्यासाठी आज आपल्याला भारतीय बौद्ध महासभेच्या घटकातून ती पूर्ण करायची आहे आणि त्याच्याच बाबतीत आज आपल्याला इथे सांगण्यासाठी आम्ही सर्व आलेलो आहोत. कारण की आम्ही जी दृष्टी घेऊन आलेलो आहोत ती भारतीय बौद्ध महासभेची दृष्टी घेऊन आलेलो आहोत की आणि एक शेर म्हणून मी हे थांबतो की सोच को बदलो तो सितारे बदल जाते हैं, सोच को बदलो तो सितारे बदल जाते हैं, नजर को बदलो तो नजारे बदल जाते हैं. अरे कश्तियां बदलने से कुछ नहीं होता, अरे कश्तियां बदलने से कुछ नहीं होता, अपनी धार को बदलो तो किनारे बदल जाते हैं, किनारे बदल जाते हैं, किनारे बदल जाते हैं. धन्यवाद. जय हिंद.
बाबासाहेब आंबेडकरांनी आदर्श समाज निर्माण करण्यासाठी सगळ्या क्षेत्रात दिशानिर्देश दिलेले आहेत. मला असं वाटतं, हिमालयाच्या उंचीच्या या महामानवापेक्षा आता कोणता महामानव उभा होऊ शकतो यापेक्षा अधिक सांगायला? बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले दिशानिर्देश तुम्हाला अपूर्ण वाटतात का, की त्या पलीकडे कुणी तुम्हाला देणार आहे? याचा विचार करणं ही तुमची आणि माझी नैतिक जबाबदारी आहे. आपण जर प्रामाणिक असू तर त्याच दिशेने आपण जाऊ जे दिशा बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेल्या दिशेशिवाय जी माणसं वाटचाल करत असतात ती बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची प्रतारणा करत असतात. ही गोष्ट ध्यानात घ्या. ज्यांना ज्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना पुढे जायचं आहे ती मंडळी भारतीय बौद्ध महासभेत यावं. ज्यांना बाबासाहेबांच्या दिशेने जायचं नाही, कुठेही जावं आणि टिकली मारून यावं, इकडे राहतो तिकडे राहतो अशी माणसं नको. एकनिष्ठ माणसं भारतीय बौद्ध महासभेत असले पाहिजे. भारतीय बौद्ध महासभा काही दिवसात नाही, अमरावती जिल्ह्यात नाही, तर भारतीय बौद्ध महासभा देशातल्या 26 राज्यात कार्यरत आहे. 24 प्रकारचे शिबिरं राबवून संस्कारमय समाज निर्माण करण्याचं काम करतात. आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पातळीवरती देखील भारतीय बौद्ध महासभेचं काम चाललेलं आहे. मीराताई आंबेडकर राष्ट्रीय संघटिका आहे. ट्रस्टी चेअरमन डॉक्टर हरीश रावजी आहे. रिपोर्टिंग चेअरमन ॲडव्होकेट सुभाष जमदाडेजी आहे. 7 ट्रस्टी भीमराव आंबेडकर साहेबांसोबत आहेत. भीमराव आंबेडकर साहेब स्वतः ट्रस्टी आहेत, प्रवीण निखाडे साहेब ट्रस्टी आहेत आणि जवळजवळ 7 ते 9 ट्रस्टी हे एकत्रितपणे देशभर काम करतात आहे. तुम्ही जर व्हॉट्सअपवर असाल भारतीय बौद्ध महासभेच्या तर मी सांगतो म्हणून नव्हे, तुम्ही पाहून घ्या, तपासून घ्या की भीमराव आंबेडकर साहेबाच्या पायाला भिंगरी बांधून देशभर फिरत असतात. कधी राजस्थानमध्ये असतात. तुमची काय अडचण आहे? प्लीज जरा ऐका. कधी राजस्थानमध्ये असतात, कधी दिल्लीत असतात, कधी बोधगयाला असतात, कधी कर्नाटकात असतात, कधी मध्य प्रदेशात असतात, कधी उत्तर प्रदेशात असतात. एवढं सतत या पायाला भिंगरी लावून फिरणारा बाबासाहेब आंबेडकरांचाच नातू असतो, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. या देशात एक आंबेडकर खूप भारी केला, दुसरा आंबेडकर निर्माण होऊ द्यायचा नाही असं परंपरावाद्यांनी ठरवलंय. बोरकर सरांनी हा मुद्दा घेतलाय, मी थोडा विस्तार वेगळ्या पद्धतीने मांडतो.
परंपरावादी म्हणतात की एक आंबेडकर देशाला भारी गेला, दुसरा आंबेडकर झाला तर आपली काय स्थिती होईल, म्हणून दुसरा आंबेडकर निर्माण होऊ नये असं ते म्हणतात. आंबेडकरवाद्यांनी चंग बांधला पाहिजे की आंबेडकरच या देशाला वाचवू शकतो, म्हणून आंबेडकर निर्माण करणार आहोत. याचा चंग तुम्ही बांधला पाहिजे आणि आंबेडकरांच्या संघटना संस्था संवर्धित केल्या पाहिजे, त्या जतन केल्या पाहिजे, त्या वाढवल्या पाहिजे. त्यासाठी प्रयत्न करायचे आहेत गडव. आणि त्यासाठी म्हणून आपण इथं बसलेलो आहोत. गंमतबाजी करायला नाही, टेम्पररी व्यवस्था नाही. एकदा विचारपूर्वक या. एकदा जर आम्ही ठरवलंय, मी वयाच्या 19व्या वर्षापासून भारतीय बौद्ध महासभा, सम्यक समाज आंदोलन, भारतीय रिपब्लिकन पक्ष, भारिप बहुजन महासंघ, वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा. जगलो तरी आंबेडकरांसोबत, मरेल तरी आंबेडकरांसोबत. तसंच तुम्ही निर्धार करा. जर आपण साऱ्यांनी असा निर्धार केला तर या देशाची सत्ता देखील आपण हस्तगत करू शकतो. यावरती प्रचंड विश्वास ठेवा, प्रचंड विश्वास ठेवा, करू शकतो आपण. पण त्यासाठी एकनिष्ठ असणं, वैचारिक तुमच्यामध्ये बदल न होणं, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं झपाटून जाणं गरजेचं आहे. तुम्ही जर झपाटले इतकेच लोक तर हा तालुका पूर्णपणे तुमच्या मागे आल्याशिवाय राहणार नाही, यावरती मी पूर्णपणे ठाम आहे. लिहून घ्या तुम्ही की तुम्ही जर झपाटल्यागत काम केलं तर या जिल्ह्यातले लोक तुम्हाला तुमच्या भोवती येतील आणि इतर उघडे पडतील जे बदमाश आहेत. त्यासाठी एकनिष्ठपणे काम करायचं आहे. पद घेताना तुम्हाला एक फॉर्म पुरवण्यात येणार आहे, तो तुम्हाला भरून द्यायचा आहे. तो 21 कॉलमचा फॉर्म आहे. त्याच्यामध्ये 21 कॉलमच्या फॉर्ममध्ये त्याच्यामध्ये मग माझ्या अमुक संघटनेचं काम आहे. इकडचा पदाधिकारी व्हायचं असेल तर संस्थेचे जेव्हा जेव्हा आदेश असतील, कामकाज असतील, त्याला प्राथम्यक्रम दिला पाहिजे. मी माझ्या जीवनात तेच करतो.
तुमचे शिल्पकार बाबासाहेबांचे कोण? एकमेव चिरंजीव यशवंतराव आंबेडकर साहेब. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी आताच सांगितलं की नागपूरच्या दीक्षाभूमीचे शिल्पकार कोण? यशवंतराव आंबेडकर साहेब. ही मानसिकता आहे का तुमची? तपासून पहा पहिल्यांदा. प्रश्न अनेक आहेत, प्रश्न अनेक आहेत. सर्व प्रश्नांचं उत्तर एकच आहे की बाबासाहेबांच्या संस्था जिवंत ठेवण्याचा आपण संकल्प करतो का? कारण सर्वच जण सांगतात ना, आम्ही बाबासाहेबांचं काम करतो, पण मला माहीत आहे बाबासाहेबांचे संस्थेचं एकही पाक्षिक, एकही वृत्तपत्र कुणाच्या घरी आहे त्यांना हात करून सांगा.
बाळासाहेब आंबेडकरांनी संपादन केलेलं धम्मयान भारतीय बौद्ध महासभेचं मासिक आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी संपादित केलेलं वंचितचं
प्रबुद्ध भारत प्रबुद्ध भारत.
कोणतं आहे? प्रबुद्ध भारत आहे. किती लोकांच्या घरी आहे सांगा? मग खरं सांगा की तुमचा पैसा कुणाला देताय तुम्ही? तुम्ही लोकमतवाल्याला देता, तुम्ही इतर वृत्तपत्रांना देता, आणि ज्या बाबासाहेबांच्या घरातून हा एवढा मोठा देश उभा घडला तिथे अजूनही भारत भूषण प्रिंटिंग प्रेसमध्ये प्रकाशित होणारं प्रबुद्ध भारत तुमच्या घरात नाही आहे. धम्मयान नावाचं मासिक तुमच्याकडे नाही आहे. काय देतो आपण? वापस करू शकतो बाबासाहेबांना काही आपण? चार चार लेकरं रमाईचे औषध पाण्याविना गेला. बॅरिस्टर साहेबांचे लेकरं चार चार मातीत गळावे लागले. भरपाई करून देण्याची लायकी आहे का आपली? नाही आहे. एकंदरीत हा इतिहास तपासून पाहिल्यावर लक्षात येईल, समजून घ्या की आमचं कुठेतरी चुकते आहे आणि म्हणून अजूनही उशीर करू नका. खूप वेळ निघून गेलेली आहे. केवळ जयंतीला जयंती आली की बाबासाहेबांची जय जयकार. आता जयंती संपली तर आमचे सर्व कार्यक्रम कधी सुरू होतील? धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पर्वावर सुरू होतील, तोपर्यंत काहीच सुरू होणार नाही. असं नाही चालत, ही चळवळ म्हटले जात नाही. आणि म्हणून एकदा आयुष्यामध्ये करता आलं तर करून पहा. भारतीय बौद्ध महासभेचं सभासदत्व घेऊन तर पहा. तुमच्या तिवसामध्ये नव्हे जिल्ह्यामध्ये नव्हे राज्यामध्ये नव्हे देशामध्ये समता सैनिक दलाच्या संघटनाची गरज आहे की नाही आहे? आहे की नाही आहे? वाटेल तेवढे अन्याय अत्याचार सुरू आहे. बोलायला खूप चांगला आहे माईकवर, पण कृती करायला समता सैनिक दल आहे का आपल्यापाशी? कृती करायला समता सैनिक दलाची स्थापना केली का आम्ही? नाही. मग बाबासाहेबांच्या मूळ संस्था नष्ट करण्याच्या मार्गावर आहोत आम्ही. अलीकडे ते इतिहास बदलवून राहिले आहेत, इतिहास बदलतायत. बुद्धगया देखील तिथलं बुद्धविहार आमचं आहे म्हणणारे पैदा झाले आहेत की नाही झाले आहेत? आहे ना. एकंदरीत आपला हा सर्व धोके आपल्या समोर उभे आहेत आणि म्हणून अशा अवस्थेमधून जाताना अरे किमान मी आताच सांगितलं की आजोबांनी तर खूप चांगले कामं केले आमच्या, त्यांनी तर बाबासाहेबांच्या शिवाय दुसरं काहीच नाही केलं आयुष्यभर. ते गरीब असून श्रीमंत, चळवळीला श्रीमंत केलं त्यांनी. आमच्या आजोबांनी, पूर्वजांनी गरिबी असून चळवळीला मात्र बाबासाहेबाच्या श्रीमंत केलं. आज आमच्याकडे श्रीमंती आली, मात्र चळवळ गरीब करत चाललो आहे मी. आणि म्हणून माझी विनंती आहे की समजून घ्या, समजून घ्या. तिकडे तिकडे त्यांना चालतंय. जरा ज्या ज्या पक्षाला तुम्ही मतदान करता त्या त्या पक्षाचे नेते कोण आहेत तेही विचार करा. त्यांना चालते. नेहरू नंतर इंदिरा गांधी चालले, इंदिरा गांधी नंतर राजीव गांधी चालले, बरोबर आहे. त्याच्यानंतर राहुल गांधी चालतात. ही वंशावळ चालते. बाबासाहेबाची वंशावळ का चालत नाही याचाही शोध आपण जागरूक लोक आहोत, घेऊन तर पहा थोडस. सर्व चालतं इथल्या व्यवस्थेला, या देशातल्या. आंबेडकर नावाचं व्यक्ती चालत नाहीये आणि म्हणून चळवळ संपवायच्या मागे ते लागलेले आहेत. पाहता पाहता जे कोणते लढवय्ये नेते होते सर्वांना त्यांनी आपल्या तंबूत जमा करून घेतलंय. आता उरला फक्त एकच वाघ म्हणा, शेर म्हणा, कोण? बाळासाहेब आंबेडकर. बरोबर आहे. बाकी दिसते का तुम्हाला कोणी दिसते? विचार तर करा. म्हणून ही गरज आहे आपली, विचार करण्याची गरज आहे. मी अजूनही सांगेल तुम्हाला, त्यांना ABCD चालते. तुम्ही म्हणाल रिपब्लिकन पक्ष, विचार, नेते, हे सर्व ते सर्व चालतात. एका आंबेडकरांनी एवढी क्रांती केली, त्यांना ते आंबेडकर नावच मिटवायचं आहे. आणि म्हणूनच ते बाबासाहेब आंबेडकरांनंतर दुसऱ्या आंबेडकराला स्वीकारायला तयार नाही आहेत. बरं, त्यांचं सोडा, ते नाही स्वीकारत. तुमची तयारी आहे का स्वीकारण्याची? हाही विचार करा, हाही विचार करा. भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. ही मानसिकता तुमची असेल तर या संस्थेत काम करा, नसेल तर उगीच नावासाठी आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या नावानं पदाधिकारी बनायचं आणि सकाळी काँग्रेसचा झेंडा हाती घ्यायचा, दुपारी.